आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 आरक्षण सोडत जाहीर. 17 नगरसेवक पदांपैकी 9 महिला व 8 पुरुष, नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिला. शिंदखेडा नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगरसेवक पदांच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी नगरपंचायत सभागृहात पार पडला. या सोडतीचा कार्यक्रम उपजिल्हाधिकारी तथा पीठासन अधिकारी बालाजी क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. सोडती दरम्यान प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ, विपुल साळुंखे, गणेश फुलपगारे, विवेक डांगरीकर यांनी सहकार्य केले. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार शिंदखेडा येथील विद्यार्थिनी स्वरा सोनवणे व यश बोरसे यांच्या हस्ते चिठ्ठीद्वारे आरक्षण निश्चित करण्यात आले. कार्यक्रमास शिंदखेडा शहरातील विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी, इच्छुक उमेदवार व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यापूर्वी 6 ऑक्टोबर रोजी झालेल्या नगराध्यक्षपदाच्या सोडतीत सर्वसाधारण महिला असा निकाल लागल्यानं आगामी निवडणूक अधिकच रंगतदार होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. प्रभागनिहाय आरक्षण याप्रमाणे काढण्यात आले. अनुसूचित जमातीसाठी प्रभाग क्रमांक 2 व 14 व महिला प्रभाग क्रमांक 17 पुरुष, अनुसूचित जातीसाठी प्रभाग क्रमांक 3 महिला, प्रभाग क्रमांक 1 पुरुष, नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसींसाठी प्रभाग क्रमांक 4, 5 व 6 महिला, प्रभाग क्रमांक 11 व 15 व पुरुष आरक्षण जाहीर करण्यात आले. सर्वसाधारणसाठी प्रभाग क्रमांक 8, 12 व 13 साठी महिला, तर प्रभाग क्रमांक 9, 7, 10 आणि 16 साठी पुरुष आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. या सोडतीनुसार एकूण 17 नगरसेवक पदांपैकी 9 महिला आणि 8 पुरुष अशी विभागणी ठरली आहे. यामुळे महिला उमेदवारांसाठी मोठी संधी निर्माण झाली आहे. नगराध्यक्ष पदांसह महिला आरक्षणाच्या जागा वाढल्यानं राजकीय क्षेत्रात नवीन चेहरे आणि युवा नेतृत्व पुढे येण्याची शक्यता व्यक्त होतीये. आरक्षण सोडतीनंतर विविध पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या उमेदवारांच्या चर्चेला सुरुवात केली असून शहरातील राजकीय वातावरण तापू लागलंय. इच्छुक उमेदवारांकडून प्रचार योजनांची आखणी व संघटनात्मक हालचाली सुरू झाल्यात. लवकरच निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. संपादक भूषण पवार.
नगरपंचायत प्रशासनातर्फे स्वागत करतो. जसे की आपण सर्व जाणता, शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025ची अंतिम प्रभाग रचना दिनांक 30 सप्टेंबर रोजी जाहीर झालेली आहे. सदर प्रभाग रचनेनुसार या निवडणुकीसाठी 17 प्रभाग असणार आहे. एक सदस्यीय प्रभाग. या प्रभागांपैकी 2 प्रभाग हे अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे, 3 प्रभाग अनुसूचित जमातीच्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे, 5 प्रभाग नामाप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी राखीव असणार आहे आणि उर्वरित प्रभाग हे सर्वसाधारण असणार आहे. आता हे जे राखीव असणारे प्रभाग आहेत त्या प्रभागांची निश्चिती करायची आहे, त्यासाठी आजचा कार्यक्रम आहे. त्या व्यतिरिक्त या 17 प्रभागांमध्ये 9 प्रभाग हे महिलांसाठी राखीव असणार आहे, ते कोणते असणार आहे त्यासाठी हा आजचा आरक्षण आणि सोडतचा कार्यक्रम आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या 3 ऑक्टोबर रोजी दिलेल्या आदेशानुसार आपल्याला प्रथम अनुसूचित जाती, त्यानंतर जमाती, त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि नंतर सर्वसाधारण याप्रमाणे सोडत व आरक्षण काढायचे आहे. आता त्याच आदेशामध्ये 3 ऑक्टोबरच्या आदेशामध्ये मान्य राज्य निवडणूक आयोगाने अशा सूचना केल्या आहे की सर्व सदर निवडणूक ही चक्रानुक्रमी पहिली निवडणूक समजण्यात यावी. त्यामुळे संबंधित प्रवर्गाचे आरक्षण काढताना जे प्रभागनिहाय जी लोकसंख्या असणार आहे त्या प्रवर्गाची, त्याच्या उतरत्या क्रमाने आरक्षण आपोआपच होणार आहे. तर आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. सुरुवातीला निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपण अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आरक्षण करू.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.